Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
की जिथे pooja Gaikwad व Govind Barge याची ओळख झाली, अशा तुळजाई कला केंद्रासमोर आपण आज आहेत. त्या ठेकेदारीचा व्यवसाय करायचा, या ठेकेदारीच्या माध्यमातून तो त्याचा मित्र या तुळजाई कला केंद्रामध्ये यायचे. त्या कला केंद्राच्या माध्यमातून pooja Gaikwad व Govind Barge यांची एकमेकांशी ओळख झाली. त्या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झालं. तुम्ही माझ्या घराचा खर्च भागवा व मी तुमची मालकीण म्हणून राहील अशी ते एकमेकांचं बोलणं झालं व त्या बोलण्यानंतर दोघांचे प्रेमसंबंध सुरू झाले. त्या प्रेमसंबंधातून वेळोवेळी Govind Barge यांनी तिच्या अकाउंटवरती पैसे पाठवले, नातेवाईकांच्या अकाउंटवरती पैसे पाठवले व आपल्याकडे एक रजिस्ट्री ही मुंबईत छापायला लागलेली आहे. त्या रजिस्ट्रीमध्ये वैराग येथील एक ती रजिस्ट्री आहे, ती स्वतः पूजा गायकवाडच्या नावाने खरेदी खत आहे. ते त्या खरेदी खतमध्ये स्वतः Govind Barge हा साक्षीदार म्हणून त्यामध्ये दिसून येतो. यासुद्धा फिर्यादीमध्ये जो काही आरोप करण्यात आला की तिच्या मावशीच्या नावाने ही वैराग येथील प्लॉट Govind Barge यांनी तिला घेऊन दिला, तेही डॉक्युमेंट मुंबईत हातामध्ये लागलेले आहेत. यामध्ये क्लिअर क्लिअरली दिसून येतं की Govind Barge यांनी वेळोवेळी तिला खरेदी प्लॉट घेऊन दिलेला आहे, पैसे पाठवलेले आहेत. गेवराई येथील काही तिचा बंगला आहे गोविंद याचा, तो त्याने तिला दाखवला व तो तिला बंगला आवडला. बंगला आवडल्यामुळे तिने त्याला सांगितलं की माझा पंधरा सप्टेंबर वाढदिवसा दिवशी माझ्या इथं तो बंगला माझ्या नावाने करून दे, नसेल तर माझा भाऊ वैराग येथील जो भाऊ आहे त्या नावाने पाच एकर जमीन करून दे. पण त्यानं गोविंदाने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला की माझा हा जो बंगला आहे तो माझ्या नातेवाईकांना माहिती आहे, बायकोला माहिती आहे किंवा भावकीतील लोकांना माहिती आहे, माझी बेआबरू होईल, त्याच्यामुळे त्या ते, ते सोडून तो दुसरं काय तर देतो मी. पण तिने ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. ते नसेल तर मला पाच एकर शेत माझ्या नावाने करून दे असं त्याने सांगितलं. एवढं करूनही ती थांबली नाही. त्या दोघांचं सात आठ दिवसापासून बोलणं बंद होतं. ती वेगवेगळे Instagramचे रील्स व्हिडिओ अपलोड करत होती. त्यातून त्याला नैराश्य आलं व त्यांना ह्या टोकापर्यंत पाऊल उचललं. संध्याकाळी साडेसात वाजता Govind Barge ह्या याच कला केंद्रामध्ये pooja Gaikwad भेटण्यासाठी आला होता व त्या दोघांची भेट झाली नाही. त्याने मॅनेजरला भेटण्यासाठी बोलवलं व मॅनेजरने तिला मॅनेजरने त्या हा निरोप pooja Gaikwad जवळ दिला व पूजाने भेटण्यास नकार दिल्यानंतर गोविंद हा डायरेक्टली सासुरे या गावात तिच्या आईकडे गेला. तिथे त्या त्याचं म्हणणं होतं की पूजा व त्यांचे भांडणं मिटवण्यासाठी तो गेला व त्या नैराश्यातून त्याने स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली असं फिर्यादीत नमूद आहे. आपण बरोबर ह्या तुळजाभवानी कला केंद्राच्या आपल्या पाठीमागे पाहू शकताय, हे कला केंद्र आज पूर्णपणे बंद आहे. याचं कारण असं आहे की वैराग पोलीस स्टेशनमध्ये येथील मॅनेजर असेल किंवा सहकारी पूजा गायकवाडचे काही सहकारी कलाकार आहेत त्यांना आज चौकशीसाठी बोलवलं आहे. पाहू शकता हे गेट किती पॅक केलेलं आहे. जसे जसं की एखादा किल्ला जसा असतो, हे गेट तेव्हाच उघडलं जातं जेव्हा यांच्या ओळखीचे किंवा यांचे रोजचे गिराईक असतील किंवा कोणाचा तरी संपर्क असेल तेव्हा हे गेट उघडतात व लगेच हे गेट बंद करतात, जेणेकरून मध्ये जो काही नंगा नाच चालू असतो तो कोणालाच समजणार नाही. यावरती पोलिसांनी आता तरी सजग व्हावं व याच्यावरती कारवाई करावी असं जनतेची भावना आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, Dharashiv.